चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला अगदी मनापासून सांगते, कोणाचेही व्हिडिओ असू देत यूट्यूबला सबस्क्राईब करत जा, कारण ज्यांनी व्हिडिओ बनवतात ते व्हिडिओ जे आहेत ते अगदी मनापासून आणि अगदी त्याचा अभ्यास करून बनवतात. मग आयुर्वेद असू देत, बातमीचे असू द्यात किंवा अजून कुठले उपाय सेवा तोडग्याचे असू द्यात, पाकशास्त्राचे असू द्यात, नक्की तुम्ही सबस्क्राईब करत जा. आता बघा, व्हिडिओ शेअर पण करा, लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा आणि कुणाचे व्हिडिओ असतील तर स्किप न करता संपूर्ण माहिती बघत जा आणि त्याप्रमाणे करत जा. बघा, एखादा पदार्थ जो आहे तो यूट्यूबला तुम्ही बघत असाल आणि त्या पदार्थाची रेसिपी जी आहे ती तुम्ही संपूर्ण बघून जर पदार्थ बनवला तर तो पदार्थ चांगला होणार. तसंच उपाय सेवा तोडगेचा आहे, तुम्ही संपूर्ण माहिती ऐकून जर उपाय सेवा तोडगे केले तर त्याचा फायदा होणार. म्हणून उपाय जे आहेत, तोडगे आहेत ते स्किप न करता बघत जा, संपूर्ण माहिती बघून उपाय करत जा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता रविवारी 6 जुलैला आहे आषाढी एकादशी. ही जी आषाढी एकादशी आहे, ह्या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणून पण ओळखलं जातं. या एकादशीला आपण भगवान विष्णू, माता लक्ष्मी, विठ्ठल रुक्मिणीची सेवा उपासना करत असतो. आपल्याला या दिवशी उपवास करायचा असतो. आता उपवास प्रत्येकाला जमतो का? नाही. तर ज्याला उपवास जमतो त्यांनी पदार्थ असे म्हणजे खिचडी, रताळे हे खायचं असतं. पण ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी काही पदार्थ खाणं टाळायचं आहे. त्यामुळं आपल्या शरीरावरती त्या तामसिक पदार्थाचा परिणाम होऊन आपली त्यामध्ये त्रास होणं किंवा आपल्याला त्याचा म्हणजे आपल्या शरीरावर किंवा मनावरती किंवा आपल्या आरोग्यावरती परिणाम होतोच होतो. तसंच आपल्या आयुष्यामध्ये अडचणीसुद्धा येत असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही या दिवशी उपवास करणार असाल तर तुम्ही दिवसभर उपवास करायचा आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी दुपारी तुम्ही हा उपवास सोडायचा आहे. जो तुम्ही घरामध्ये नैवेद्य बनवता, वरण भात भाजी चपाती वगैरे जे काय असेल त्याचा नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास सोडायचा आहे. काही जण काय करतात, सकाळी उठतात, खारी बिस्किट ब्रेड चहा घेतात आणि उपवास सोडतात. असं न करता तुम्ही 11 वाजेपर्यंत तरी नियम पाळा आणि 11 वाजेपर्यंत तुमचं घरातलं जेवण बनवून तुम्ही उपवास सोडा. पूर्वी बघा, म्हणजे वाघाटे म्हणून फळ मिळायचं, त्या फळानंच उपवास सोडायच्या पूर्वीचे वारकरी म्हणा किंवा पूर्वीची लोकं. कारण मला माहिती आहे, माझ्या आजी, माझ्या आईची आई जी आहे आम्ही मळ्यात शेतामध्ये राहत होतो आणि माझ्या घराच्या म्हणजे आजीच्या घराजवळ एक वाघाट्याचं वेल होतं. वाघाटे म्हणजे असं छोटंसं तोंदल्यासारखं फळ असतं. त्या फळापासूनच उपवास सोडला जायचा. तर आता असे फळं मिळणं मुश्किल आहे. मिळत असतील तर नक्की तुम्ही त्यांना उपवास सोडा, नसतील तर कुणाकुणाच्या घरामध्ये पुरणपोळी असते, कोण पुरी बासुंदी करतं, काही ना काही गोड पदार्थ करतं आणि उपवास सोडतं. तर उपवास दुसऱ्या दिवशी दुपारी सोडायचे. या एकादशीला तुम्ही जर उपवास करणार नसाल तर तुम्ही विष्णू सहस्त्र नामावली वाचायची आहे. त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आहे, विठ्ठलाचा जप करायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवायचा जप करायचा आहे. आणि या दिवशी तुम्ही असे पदार्थ खाणं टाळायचं जेणेकरून तुम्हाला त्याचा तुमच्या म्हणजे जे तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येतात त्या अडचणी येणार नाहीत. सगळ्यात पहिल्यांदा ह्या दिवशी कांदा लसूण वर्ज्य करायचा, कारण हे तामसिक पदार्थ आहेत. त्यामुळे या दिवशी तुम्ही कांदा लसूण उपवास नाही केला तरी चालेल, पण कांदा लसूण पाळायचा. या दिवशी कांदा लसूण अजिबात खायचा नाही. दुसरी गोष्ट, भात. भात जो आहे तो सजीव मानला जातो, त्यामुळे तांदळापासून बनवलेले कोणतेच पदार्थ खायचे नाही. मग तुमच्याकडे वयस्कर माणसं आहेत, लहान बाळ आहे, त्याला भाताची पेज करता, आजारी माणसाला भाताची पेज करता, त्याऐवजी तुम्ही त्या दिवशी मुगाची पेज करा किंवा अजून कुठल्या नाचण्याची पेज करून देऊ शकता. फक्त या दिवशी तांदळाचे कोणतेही पदार्थ खायचे नाही. त्यानंतर बघा, घेवड्याची शेंग. जर तुम्ही या दिवशी घेवड्याच्या शेंगेची भाजी तुम्ही खाल्ली किंवा तुमच्या मुलांनी खाल्ली तर त्या मुलांच्या अभ्यासावरती परिणाम होतो, आरोग्यावरती परिणाम होतो, त्यांच्या ते जे चिडचिडपणा म्हणा किंवा त्यांच्या आयुष्यात अडचणी निर्माण, शिक्षणात अडचणी निर्माण होतात. त्यामुळे या दिवशी घेवड्याची शेंगसुद्धा तुम्ही खायची नाही किंवा मुलांना द्यायची नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं मांसाहार. काही लोक बघा इतके कठोर असतात की त्यांना एकादशी करणं लांबच, पण ह्या दिवशी मांसाहारसुद्धा करतात. किती मांसाहारच्या आहारी जायचं आणि किती मांसाहार करायचा हे आपल्या मनाच्या ताब्यावरती असतं. त्यामुळं या दिवशी तुम्ही मांसाहार टाळा. घरामध्ये असू दे किंवा बाहेर असू दे. मग आम्ही घरात नाही बनवणार, बाहेर खाऊ का हॉटेलमध्ये? खरं तर मांसाहार हा पूर्ण तुम्ही बंदच करा, कारण 5 मिनिटाचा मोह असतो तो, आणि 5 मिनिटाचे जिभेचे चोचले पुरवण्यासाठी आपण एखाद्या प्राण्याचा जीव मारून खात असतो आणि तृप्त होतो असं वाटतं, पण त्या प्राण्याचा तळतळाट, प्राण्याचा शाप आपल्याला लागतो. त्यामुळं शक्यतो मांसाहार बंदच करा. तुम्हाला मांसाहार बंद करणं शक्य नसेल तर विशेष दिवस, विशेष तिथी, विशेष वाराला तर तुम्ही मांसाहार टाळा. एकादशी दिवशी तर बिलकुल मांसाहार खाऊ नका. मांसाहार नियमानं पाळा.
आणि अशा गोष्टी ज्या आहेत म्हणजे सातूसुद्धा तुम्ही ह्या दिवशी खायचं नाही आहे. सातू म्हणजे गव्हाचं असं सातू असतं बघा, बार्ली म्हणून म्हणतात त्याला, ते सुद्धा ह्या दिवशी टाळायचे. अशा विशेष गोष्टी ज्या आहेत ह्या दिवशी तुम्ही टाळल्या तर तुमच्या आयुष्यात ज्या अडचणी, दुःख, संकट आहेत ती येणार नाही. बरेच जण म्हणतात आम्ही खूप देवाचं करतो, आम्ही देवाची एवढी पूजा केली, आम्ही देवाचं एवढं केलं पण आम्हाला त्रास होतो. पण काही चुका तुम्ही करता न कळत आणि त्याचा त्रास तुमच्या आयुष्यामध्ये होत असतो. काही जण बघा खोटं बोलणं, लोकांना फसवणं, लोकांचे पैसे बुडवणं, लोकांच्या निंद्या नालस्त्या करणं, लोकांना दुःख होईल अशा गोष्टी करणं, हे जर केलं तर तरीसुद्धा तुम्ही कितीही देवदेव केला तर तुमच्या आयुष्यात कधी सुख येणार नाही. त्यामुळं कुणालाही फसवू नका, कुणाला दुःख होईल अशा काही गोष्टी करू नका, कुणाचे पैसे बुडवू नका, अन्नदान करा, एखाद्याचा आत्मा तृप्त होईल असं त्याला जेवायला घाला, त्यामुळं सुद्धा तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. आणि एकादशी नाही केला तर, एकादशीचं व्रत नाही केला तर, फक्त नामस्मरण केला तर विठ्ठलाचा आणि विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीचा तुम्हाला नक्की आशीर्वाद मिळेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, कारण व्हिडिओमध्ये काय तुम्हाला वाटतं हे कमेंटमध्ये सांगत जा, मला नक्की कळेल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आत्ता कितीतरी लाखो लोक वारकरी पंढरपूरला चालत जातात. माझ्याही मनामध्ये 2-3 वर्ष झालं पंढरपूरला चालत जायची इच्छा आहे, पण माझ्या प्रकृतीमुळं किंवा माझे थोडेसे पित्तामुळं मला जाता येत नाही. पण पुढच्या वर्षी जाण्याचा माझा प्रयत्न असेल, नक्की त्यावेळेला सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओ टाकेन. श्री स्वामी समर्थ.